नमस्कार, Divya's Kitchen Marathi मी दिव्या तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत बटाट्याचे vefers कसे बनवायचे ते. तर हे बटाट्याचे vefers अगदी दोन ते तीन वर्षे सहज असे टिकले जातात आणि तुम्ही बघू शकता की माझे vefers किती एकदम छान असे पांढरे शुभ्र झालेले आहेत आणि मस्त असे हे पांढरे शुभ्र vefers खायलाही एकदम छान आणि कुरकुरीत झालेले आहेत. चला तर मग आता आपण टाईम न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर आता इथे जे बटाटे आहेत मी ते स्वच्छ असे दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेले आहेत. तर हे जे बटाटे आहेत ते एक किलो बटाटे घेतलेले आहेत. आता हे सर्व बटाट्याचे आपण छान असे साल काढून घेऊयात. तर तुम्ही इथे बघू शकता की मी मोठे मोठे असे बटाटे घेतलेले आहेत. तर हा जो आहे तो छान असा पांढऱ्या कलरचा बटाटा घेतलेला आहे. तर कधी कधी बाजारामध्ये चांगला बटाटा येत नाही पिवळसर, तर त्याचे chips हे पिवळसरच होतात. त्यासाठी चांगला बटाटा बघूनच आपल्याला इथे बटाटा घ्यायचा आहे. तर इथे सर्व बटाट्याचे साल काढून झालेले आहेत. त्यानंतर आता आपण जे chips आहेत ते खिसून घेऊया. तर इथे मी आता खिसणी घेतलेली आहे आणि बटाटा मी असा उभा असा पकडलेला आहे आणि छान असा आपण आता ह्याचे chips पाडून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता की मी कशा पद्धतीने हे chips पाडत आहे. तर तुम्हाला मी दाखवत आहे की chips किती छान असे पडलेले आहेत. तर इथे मी बटाटा मोठा मोठा घेतलेला आहे, त्यामुळे छान असे मोठे मोठे chips पडतात. कारण की काय होतं, जेव्हा आपण हे chips उन्हामध्ये सुकवतो तेव्हा ते एकदम बारीक असे होतात. त्यामुळे मी हे बटाटा आहे तो मोठा मोठाच घेणार आहे. तर हा जो बटाटा आहे तो सर्व खिसून झाल्यानंतर तो मी एका भगुल्यामध्ये काढून घेतलेले आहेत. तर आपल्याला जेव्हा आपण बटाटा खिसतो तेव्हा आपल्याला लगेच तो बटाटा पाण्यामध्ये टाकायचा आहे, नाहीतर ते जे त्यामध्ये जे स्टार्च असतं तर त्यामुळे तो बटाटा आपल्याला लगेच धुवून घ्यावा लागतो. तर मी आता एकदा पहिल्यांदा पाणी बदललेलं आहे, तर आता हा हे जे आहे ते दुसऱ्यांदा पाणी बदललेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता. तर आपल्याला चार ते पाच वेळा हे पाणी हे बदलून घ्यायचं आहे. तर आता हे दुसऱ्यांदा मी यातलं पाणी बदलून घेत आहे. तर दुसऱ्यांदा झाल्यानंतर हे पाणी मी टाकून घेणार आहे आणि पुन्हा एकदा हे बटाटा स्वच्छ पाण्याने धुवून तिसऱ्यांदा मी अजून एकदा हे बटाटे जे बटाटे जे आहेत ते स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. तर हे धुण्याचं कारण की आपल्याला chips जे आहेत ते एकदम छान असे पांढरे शुभ्र होतात, त्यासाठी आपल्याला हे बटाटे जे आहेत ते धुवून घ्यायचे आहे. तर आता हे चार पाण्याने मी हे बटाटे धुतल्यानंतर त्यामध्ये मी आता थोडासा तुरटीचा तुकडा घेतलेला आहे. तर परंतु हा जो तुरटीचा तुकडा आहे तो आपल्याला त्यामध्ये घालायचा नाही आहे. चार ते पाच वेळा फक्त आपल्याला हा अलगद हाताने फिरवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने जो तुरटीचा तुकडा आहे तो फिरवत आहे आणि हा जो तुकडा आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, त्यामध्येच टाकायचा नाही आहे. तर आता हे जे बटाटे आहेत हे मी आता या त्यावरती एक झाकण ठेवून कमीत कमी रात्रभर असेच पाण्यामध्ये भिजवून ठेवणार आहे. त्यानंतर तर आता सकाळ झाल्यानंतर पण आता तुम्ही इथे हे बटाटे जे खिसलेले आहेत ते बघू शकता. तर मी पुन्हा एकदा ह्या ज्या बटाट्यातलं पाणी आहे तर हे मी बदलून घेणार आहे.
तर पुन्हा एकदा आता मी इथे पाणी घेतलेलं आहे आणि यातले हे सर्व जो बटाटा आहे ते दुसऱ्या पाण्यामध्ये टाकून मी पुन्हा अजून एकदा हा जो बटाटा आहे तो धुवून घेणार आहे. तर आता मी त्यामध्ये थोडंसं पाणी पण घालणार आहे, कारण की स्वच्छ असं बटाटा एकदा सकाळी आपण करण्याच्या आधी हा धुवून घेतला पाहिजे. तर पुन्हा अजून एकदा तुम्ही इथे बघू शकता की मी बटाटा छान असं धुतलेलं आहे. त्यानंतर आता इथे मी पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. एक मोठं गोलभर मी इथं पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता इथे मी या पाण्यामध्ये मीठ घालणार आहे. तर तुम्ही कुठलं पण उन्हाळा काम करताना थोडंसं मीठ हे कमीच घालावं, कारण की उन्हामध्ये वळल्यानंतर याला मीठ हे जास्त होतं, त्यामुळे जरा मीठ हे कमीच घालावं. तर छान असे पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये सर्व chips मी इथे टाकून दिलेले आहेत आणि एकदा ते दोनदा अधूनमधून आपल्याला ह्या chips ला हलवायचं आहे. तर फक्त दोन ते तीन मिनिटासाठीच मी इथे झाकण ठेवलेलं आहे आणि लगेच हे झाकण काढायचं आहे, कारण की एक किलो chips ला कमीत कमी पाच ते सहा मिनिटं शिजण्यासाठी लागतात, कारण की हे chips जे असतात ते जास्त नसतात, त्यामुळे हे लगेच शिजले जातात. त्यामुळे आपल्याला लगेच या chips शिजले आहेत का नाही ते पाहायचे आहेत. तर तुम्हाला मी इथे दाखवत आहे की माझे chips पाहिलं म्हणजे शिजले आहेत का नाही ते. तर तुम्ही इथे बघू शकता की लगेच तुटलं आहे, म्हणजे हे छान असं हे chips शिजलं गेलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता माझं छान असं chips हे कसं शिजलेलं आहे का नाही ते. तर तुम्ही इथे बघा लगेच तुटला जातोय, म्हणजे जास्त पण शिजलेलं नाही आणि जास्त कच्चं पण असं राहिलेलं नाही आहे. तर आता मी हे जे chips आहे ते एका झाऱ्याच्या साह्याने एका ताटामध्ये किंवा एका चाळणीमध्ये काढून घेणार आहे, की जेणेकरून ह्या चाळणीमधलं पाणी जे आहे ते खाली राहील आणि जे त्यामध्ये जास्त पाणी राहणार नाही. तर तुम्ही ते बघू शकता, फक्त थोडंसं लक्ष द्यायचं कारण की हाताला चटका नाही बसू दिला पाहिजे. तर तुम्ही इथे बघू शकता किती छान असे हे chips तयार झालेले आहेत. तर थोडं थोडे करून आता मी हे chips आधी थोडे थोडे करून टाकून घेत आहे. त्या का त्यामुळं काय होईल की थोडंसं हे chips जे आहेत ते गार होतील. काय होईल की हाताला चटका नाही बसणार. तर तुम्ही ते बघू शकता सर्व chips छान असे मी टाकून झालेले आहेत. त्यानंतर आता हे chips जे आहेत आपल्याला उन्हामध्ये एक दिवसभर सुकवायचे आहेत. तर एक दिवसानंतर तुम्ही बघू शकता किती छान असे chips हे तयार झालेले आहेत, कारण की हे chips हे पातळ असतात, त्यामुळे मस्त असे हे एका दिवसामध्ये छान असे chips हे सुकले जातात. तर आता ह्या chips ला आपण तळून बघूया. तर तुम्ही इथे बघू शकता की मी हे chips टाकले आहे आणि किती छान असे हे chips जे आहेत ते तयार झालेले आहेत. फक्त फक्त जेव्हा आपण chips तळतो तेव्हा आपल्याला गॅसचा फ्लेम आहे तो एकदम छोटा करायचा आहे. आता हे जे chips आहेत ते लगेच लाल होतात मोठ्या गॅसवरती तळल्यानंतर, त्यामुळे छोट्या गॅसवरतीच आपल्याला हे chips हे तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम पांढरे शुभ्र शुभ्र हे chips आपले तयार झालेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता माझ्या chips चा कलर पण किती छान असा आलेला आहे. आणि झटपट अशी उन्हाळ्याची रेसिपी तुम्ही तुमच्या घरी नक्की एकदा ट्राय करून बघा. तर किती खुसखुशीत हे chips जे आहेत ते माझे तयार झालेले आहे. तर तुम्ही यावरती थोडंसं मीठ किंवा थोडीशी लाल मिरची टाकून पण तुम्ही हे तुमच्या आवडीने खाऊ शकता. तर तुम्ही बघू शकता किती मस्त आणि पांढरं शुभ्र chips जर तुम्हाला आवडले असतील तर माझ्या नक्की चॅनलला एकदा लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आज आपण पाहणार आहोत वर्षभर असं टिकणारं साबुदाणा बटाट्याच्या पापडे एकदम झटपट पद्धतीने होतात आणि ह्या पापड्या बनवताना अजिबात ह्या पापड्या ज्या आहेत चुकत नाहीत आणि अजिबात इथे मी तेलाचा वापर पण केलेला नाही. त्यासाठी मी इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर तो साबुदाणा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. त्यामध्ये साबुदाणा बुडेल इतपत पाणी ठेवून मी हा साबुदाणा रात्रभर भिजत ठेवणार आहे. तर सकाळी तुम्ही बघू शकता की साबुदाणा किती छान असा भिजलेला आहे. तर तो सा हा सात हाताच्या साहाय्याने मी मोकळा मोकळा करून घेणार आहे. तर ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने पाच वाटी पाणी आपल्याला इथे घ्यायचे आहे, कारण की या पापड्याला मोजूनच पाणी घ्यावे लागते, नाहीतर हे पापड्याचे चुकू शकतात. त्यासाठी आपल्याला बरोबर पाच वाटी पाणी घ्यायचं आहे एक वाटी साबुदाण्यासाठी. तर इथे मी आता तुम्ही बघू शकता पाच वाटी पाणी घेतलेलं आहे. तर हे पाणी जे आहे ते आपल्याला उकळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर मी इथे जे पाणी आहे ते आता उकळण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तर थोडीशी उकळी आलेली आहे पाण्याला. तर त्यानंतर त्यामध्ये आपल्याला हा सर्व साबुदाणा घालायचा आहे आणि सर्व साबुदाणा छान असं व्यवस्थित एक एकदा हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तसेच त्यानंतर मी त्यामध्ये चिली फ्लेक्स घातलेली आहे. तर तुम्ही हिरवी मिरची किंवा लाल मिरची तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घालू शकता. तर थोडी साबुदाण्याला उकळी येईपर्यंत मी इथे चार बटाटे घेतलेले आहेत. तर या बटाट्याचे सर्व साल मी काढून घेतलेली आहे. तर एका कप एका भांड्यामध्ये मी आता पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे सर्व बटाटे जे आहेत ते मी खिसून घेणार आहे, कारण की पाण्यामध्येच आपल्याला हे बटाटे खिसून घ्यायचे आहेत, नाहीतर जे बटाटे आहेत ते लाल पडतात. तर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असं आपल्याला बटाट्याचा खीस जो आहे तो धुवून घ्यायचा आहे, कारण की बटाट्यामध्ये खूप प्रमाणात स्टार्चचे प्रमाण असते. तर तुम्ही इथे बघू शकता दोन ते तीन मिनिट मी छान असं हे बटाटे जे आहे ते धुवून घेतलेले आहे. तर इथे आपल्या साबुदाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर कमीत कमी पंधरा मिनटं आपल्याला हा जो साबुदाणा आहे ह्या हा शिजवून घ्यायचा आहे आणि पंधरा मिनिटानंतर आपल्याला हा जो बटाट्याचा खीस आहे तो या साबुदाण्यामध्ये घालायचा आहे. आणि बटाट्याचा खीस घातल्यानंतर हा जो साबुदाणा आहे पुन्हा दहा मिनिट आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे वीस ते पंचवीस मिनिट छान आता हे बटाटे आणि साबुदाण्याचे मिश्रण मी शिजवून घेतलेलं आहे. दहा मिनिटाच्या पुढं बटाटा जास्त शिजवायचा नाही, कारण की तो एकदम गाळ होईल. त्यानंतर तुम्ही बघू शकता छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. तर इथे मी एका प्लॅस्टिकच्या पिशवीवरती ह्या ज्या पापड्या आहेत त्या घालत आहे. तर किती छान अशा या पापड्या तयार झालेला आहे आणि माझं मिश्रण एकदम घट्ट पण झालेलं नाही आणि एकदम पातळ असं पण झालेलं नाही आणि मस्त अशा या पापड्या ज्या आहेत ते झालेले आहेत आणि चिली फ्लेक्समुळे त्याला एकदम छान असा कलर आलेला आहे. तर दोन दिवसानंतर तुम्ही बघू शकता किती मस्त अशा या माझ्या पापड्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला आता या ज्या पापड्या आहे मी ते तळून दाखवणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की पापडी टाकताच एकदम दुप्पट अशी ही पापडी फुलली जात आहे, म्हणजे आपली पापडी एकदम मस्त झालेली आहे. आणि ही जी पापडी आहे ती बटाट्यामुळे आणि चिली फ्लेक्समुळे एकदम छान अशी लागते खायला आणि झटपट अशी ही पा पापडीची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर मग नक्कीच माझ्या Divya's Kitchen Marathi या चॅनल एकदा व्हिजिट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. अशाच जर पुन्हा नवीन नवीन पारंपरिक रेसिपी जर तुम्हाला बघायचे असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर तुम्ही ते बघू शकता, तुम्हाला मी जी एक पापडी आहे ते ते तुम्हाला मी फोडून दाखवत आहे. किती कुरकुरीत आणि खुसखुशीत ही पापडी जी झालेली आहे आणि त्याचा कलर पण किती छान झालेला आहे आणि त्यामध्ये सर्व बटाटा पण दिसत आहे. कारण जास्त
चला तर पाहूयात आता उपवासाचा तिसरा पदार्थ.
आज आपण करतोय साबुदाण्याचे न शिजवता झटपट असे होणारे पापड. तर हे पापड करायला खूप सोपे आहेत आणि कमी मेहनत लागते, तसे झटपट तयार होतात आणि खूप पातळ असे बनतात. अग अगदी तोंडामध्ये टाकताच विरघळणारे असे हे पापड बनतात. वाळवणीच्या रेसिपीमध्ये ही सर्वात सोपी रेसिपी आहे. चला तर मग आता रेसिपी बनवायला सुरुवात करूयात.
तर इथे मी एका बाउलमध्ये एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर हा साबुदाणा आहे तो आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तर आता या साबुदाण्यामध्ये आपण साबुदाणा बुडेल इतपत पाणी घालून ठेवूयात. तसेच हा जो साबुदाणा आहे तो आपल्याला सकाळीच भिजवायचा आहे. कमीत कमी आठ ते नऊ तास हा साबुदाणा भिजला गेला पाहिजे, म्हणजे संध्याकाळपर्यंत हा साबुदाणा आपला छान असा भिजला जाईल. तर आता इथे आठ ते नऊ तासानंतर आपला साबुदाणा छान असा भिजला गेलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की माझा साबुदाणा किती छान असा भिजला गेलेला आहे. आणि तर आता इथे मी ज्या वाटीने साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने आपल्याला इथे एक वाटी साबुदाण्यासाठी आपल्याला सात वाटी पाणी घ्यायचं आहे. तर आता इथे मी सात वाटी पाणी घेतलेलं आहे. जर तुम्हाला ग्लासच्या मापाने घ्यायचं असेल तर तुम्ही ग्लासच्या मापाने पण साबुदाणा घेऊ शकता. तेव्हा पण आपल्याला सात ग्लास पाणीच घ्यायचं आहे एक ग्लास साबुदाण्यासाठी. तर आता हे जे आपण मोजून घेतलेले पाणी आहे, तर आता हे जे पाणी आहे आपल्याला गॅसवरती उकळण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. तर आता इथे आपल्याला पाण्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. तर आता इथे आपल्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. तर हे जे पाणी आहे मी खाली काढून घेतलेलं आहे आणि ह्या पाण्यामध्ये आपल्याला जो भिजवलेला साबुदाणा होता तर हा सर्व साबुदाणा आपल्याला थोडं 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 करून घालायचा आहे. तर हा सर्व साबुदाणा आपण व्यवस्थित असा मिक्स करून घेऊयात आणि हा साबुदाणा आपल्याला ह्या गरम पाण्यामध्येच रात्रभर असा भिजत ठेवायचा आहे. तर या साबुदाण्यावरती मी एक ताट झाकून ठेवलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी रात्रभर हा साबुदाणा गरम पाण्यामध्ये भिजवलेला होता, तो किती छान असा मोठा मोठा असा फुगलेला आहे. तर तुम्ही ते बघू शकता. तसेच आता हा जो साबुदाणा आहे तो आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घेऊन वाटून घ्यायचा आहे.
तर आता हा जो साबुदाणा आहे तर त्या साबुदाण्याला आपल्याला शिजवून घ्यायचे नाही, तर आहे तसाच तो साबुदाणा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घालून एकदम बारीक अशी त्याची पेस्ट करून घ्यायची आहे.
तसेच तो साबुदाणा बारीक करताना आपल्याला त्यामध्ये वरतून पाणी घालायची गरज नाहीये. तर तुम्ही इथे बघू शकता मी साबुदाण्याची एकदम बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे बघा.
तर अशाच पद्धतीने बा बाकीचा जो साबुदाणा राहिलेला आहे त्या सर्व साबुदाण्याची आपण इथे पेस्ट करून घेऊयात. तर या पद्धतीने मी इथे पेस्ट करून घेतलेली आहे. तसेच यामध्ये आपल्याला वरतून पाणी टाकायची पण गरज नाही आहे. तर आता इथे माझ्या सर्व साबुदाणा वाटून झालेला आहे, तर तुम्ही इथे बघू शकता. त्या त्यामध्ये आता आपण मीठ घालूयात. तर कधी पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आपण उन्हाळा काम आपल्या घरी बनवतो तेव्हा त्यामध्ये आपण जसं नेहमी चवीनुसार मीठ टाकतो त्या मिठापेक्षा थोडंसं कमी मीठ आपल्याला ह्या उन्हाळा कामामध्ये घालायचं आहे. कारण की कधी कधी काय होतं की उन्हाळा कामामध्ये वाळवून निघाल्यानंतर त्या पापड्या परत खारट लागतात, त्यामध्ये मीठ उतरते. त्यासाठी आपल्याला थोडंसं कमीच मीठ आपल्याला वाळवणीच्या कुठल्याही पदार्थामध्ये घालायचं आहे. तर आता इथे मी पळीच्या साहाय्याने प्लॅस्टिकच्या कागदावरती ते पापड्या घालत आहे. तर तुम्हाला तुमच्या आकारानुसार कमी जादा तुम्ही पापड्या छोट्या मोठ्या घालू शकता, परंतु ह्या पापड्या जास्त फुगल्या जातात, त्याच्यासाठी तुम्ही छोटे छोट्याच पापड्या घाला. त्यासाठी मी ते छोट्याच पळीचा पण वापर केलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी कशा पद्धतीने पापड्या घालत आहे आणि त्या पापड्याचा कलर पण किती छान असा आलेला आहे. आणि आपल्याला काहीच म्हणजे उठा ठेव न करता आणि न शिजवता पण ह्या पापड्या एकदम मस्त आणि एकदम खमंग लागतात, चविष्ट अशा लागतात. तर आता इथे माझे सर्व पापड्या घालून झालेल्या आहेत. तर ह्या पापड्या आता दोन दिवसासाठी आपण उन्हामध्ये ठेवून देऊयात. आणि जर कडक ऊन असेल तर ह्या पापड्या एका दिवसामध्ये पण सुकल्या जातात. तसेच जर तुमच्या घरामध्ये ऊन जर नसेल, म्हणजे कधी कधी काय होतं पावसाचं वातावरण आहे सध्या, तर तुम्ही ह्या पा फॅनखाली पण ह्या पापड्या सुकवू शकतात, कारण की ह्या पापड्या एकदम पातळ होतात, त्यामुळे त्याला उन्हाची पण गरज लागत नाही. तर दोन दिवसानंतर ह्या माझ्या पापड्या तुम्ही बघू शकता किती छान आणि एकदम कलर एकदम व्हाईट आलेला आहे आणि एकदम पातळ असे झालेले आहेत. तुम्ही स्वतः बघू शकता किती छान अशा पापड्या तयार झालेल्या आहेत. आणि या पापड्या करायला अजिबात उठाठेव करावी लागत नाही. चला तर मग आता ह्या पापड्या ज्या आहेत त्या आपण तळून घेऊयात. तर आता इथे मी कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता इथे तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आता आपण ही पापडी सोडूया. तर तुम्ही इथे बघू शकता तर माझी पापडी किती छोटी होती आणि ती दुप्पट तिप्पट काय चौपट अशी फुललेली आहे आणि एकदम पातळ अशी ही पापडी तयार झालेली आहे. तुम्हाला मी दाखवते आणि किती एकदम छान आणि एकदम कलर पण एकदम पांढरा शुभ्र आलेला आहे. तर अजून एक पापडी मी इथे तुम्हाला तळून दाखवत आहे. तर ही पण पापडी बघा किती दुप्पट तिप्पट पटीने फुगलेली आहे आणि किती छान अशी तयार झालेली आहे. चला तर आपण बघूया तर ह्या पापड्या ज्या आहेत त्या आपल्याला कुरकुरीत अशा झाल्या आहेत का ते. तर तुम्ही इथे बघू शकता माझी पापडी किती छान अशी तयार झालेली आहे आणि एकदम पातळ कागदासारखी तयार झालेली आहे आणि खाताच एकदम लगेच विरघळणारी अशी ही पापडी तयार झालेली आहे. आणि ही जी पापडी आहे ही सर्वात सोपी अशी पद्धत आहे, म्हणजे सर्वात सोपी पद्धत आहे. तर तुम्ही इथे बघा माझी पापडी किती छान आणि खुसखुशीत अशी तयार झालेली आहे. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.
तर आपली चौथी रेसिपी आहे बटाटा आणि साबुदाणा चकली.
ते तर ही जी चकली आहे जर तुम्ही माझ्या पद्धतीने केली तर तुम्ही चकली करताना कधीही तुमची ती चकली मध्येच तुटणार नाही.
टाईम न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
तुम्ही इथं बघू शकता माझी चकली ही किती छान आणि एकदम खुसखुशीत अशी झालेली आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला ही माझी चकली जी आहे ती कशी वाटलेली आहे. तर आता इथे मी एक वाटीभर साबुदाणा घेतलेला आहे. तर हा जो वाटीभर साबुदाणा आहे तो हा पावशेर साबुदाणा आहे. तर त्या साबुदाण्याला आपल्याला दोन ते तीन पाण्याने छान असं धुवून घ्यायचं आहे आणि साबुदाणा बुडेल इतपत पाणी यामध्ये मी टाकून हा साबुदाणा कमीत कमी आठ ते नऊ तासासाठी भिजत ठेवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आठ ते नऊ तासानंतर साबुदाणा छान असा भिजला गेलेला आहे. तर तुम्ही याला इथं बघू शकता तुम्ही किती छान असा साबुदाणा भिजला गेलेला आहे. तर आता ह्या शा पाव किलो साबुदाण्यासाठी मी इथे अर्धा किलो बटाटे जे आहेत ते उकडून घेतलेले आहेत. आणि आता हे जे बटाटे आहेत आपल्याला खिसणीच्या साहाय्याने खिसून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे मोठी खिसणी असेल तर तुम्ही मोठ्या खिसणीने पण हे बटाटे खिसले तरी चालतील. खिसून घेतल्यानंतर त्यामध्ये अजिबात गाठी राहत नाही, त्यासाठी आपल्याला हा जो बटाटा आहे तो खिसून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी साबुदाणा आणि बटाटेचे जे खिसलेलं आहे ते सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि हाताच्या साहाय्याने आपल्याला हे कमीत कमी पाच ते दहा मिनिट छान असं चुरून घ्यायचं आहे. तर इथे मी पाच ते दहा मिनिट हे सर्व जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असे चुरून घेतलेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर मी त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. अर्धा चमचा मी त्यामध्ये लाल मिरची घातलेली आहे, तर तुम्ही लाल मिरचीचे प्रमाण हे कमी जादा करू शकता. त्यानंतर पुन्हा मी पाच ते दहा मिनिट हे जे सर्व मिश्रण आहे ते चुरून घेतलेलं आहे. तर ते इथे मी अजिबात तेलाचा वापर केलेला नाही आहे. त्यानंतर मी ते एक प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे, त्यावरतीच मी चकल्या मी यामध्ये टाकणार आहे. तर इथे मी दुधाची पिशवी घेतलेली होती, त्याचा वरचा जो कोन आहे थोडासा मी कापून घेतलेला आहे आणि ही जी पिशवी जर आहे त्याचा खालचा जो आहे भाग तर तो मी कापून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हे सर्व पीठ यामध्ये थोडं थोडं करून घालायचं आहे. जर तुमच्या घरी शेवगा असेल तर तुम्ही शेवगाच्या प साहाय्याने पण करू शकता. तर ही जी झटपट अशी होणारी पद्धत आहे त्यासाठी मी इथे पिशवीचाच वापर केलेला आहे. जर तुम्हाला शेवगाचा वापर करायचा असेल तर तुम्ही शेवगाचा पण वापर करू शकता आणि पिशवीचं जे वेज आहे ते तुम्ही थोडं छोटं मोठं करू शकता. तर तुम्ही ते बघू शकता किती छान अशा ह्या चकल्या माझ्या पिशवीच्या साहाय्यानेच तयार झालेल्या आहेत. तर आता ह्या ज्या चकल्या आहेत त्या आपल्याला दोन दिवस छान अशा सुकवून घ्यायच्या आहेत. तर एक दिवस मी रात्रभर फॅनच्या खाली सुकवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी मी कडक उन्हामध्ये एक दिवसभर ह्या चकल्या ह्या सुकवणार आहे. त्यानंतर आता तुम्ही बघू शकता की दोन दिवसानंतर ह्या ज्या चकल्या आहेत माझ्या किती छान अशा तयार झालेल्या आहेत आणि एकदम कडक अशा ह्या वाळल्या गेलेल्या आहेत आणि त्याचा कलर पण किती मस्त असं आलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एकही चकली माझी कुठे तुटलेली नाही आहे. तर तुम्ही इथे सर्व चकल्या माझ्या ह्या बघू शकता. तर आता ह्या चकल्या ज्या आहेत त्या तुम्हाला मी तळून दाखवणार आहे.
तर आता मी यामध्ये चकली टाकलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता तीन चकल्या मी यामध्ये टाकलेल्या आहेत आणि तिन्हीच्या तिन्हीही चकल्या एकदम छान अशा तयार झालेल्या आहेत आणि किती छान अशा या फुल फुलल्या गेलेल्या आहेत, तुम्ही इथे बघू शकता. तर झटपट अशी होणारी ही चकली ही तुम्ही तुमच्या घरी पण करू शकता आणि या चकलीसाठी अजिबात जास्त टाईम पण लागत नाही आणि खायला एकदम मस्त आणि खुसखुशीत अशी ही चकली तयार होते. त्यासाठी जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही इथे बघू शकता की मी आता ही जी चकली आहे ते तुम्हाला मी मोडून दाखवणार आहे की ही चकली जी आहे ती किती खुसखुशीत अशी चकली झा तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल आणि जर तुम्हाला माझ्या उन्हाळी वाळवणीच्या रेसिपी जर बघायची असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा की माझी ही चकलीची रेसिपी जी आहे तर ही कशी झालेली आहे. तर आता ही जी चकली आहे ती माझ्या मुलीला दिली होती खायला, बघूयात ती काय म्हणते ते.
आस्था, कसं झालंय?
छान.
छान झालं. आवडलं तुला?
हां.
त्याला काय म्हणतात? बटाट्याची चकली.
बटाट्याची चकली बटाटे छान.
छान आहे ना? एकदम छान आहे का? नाही आवडलं का? आवडलं?
आवडलं.
छान आहे ना?
हां.
नमस्कार, तर मी दिव्या Divya's Kitchen Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण उन्हाळी रेसिपी साबुदाण्याचे पापड बनवणार आहोत. तर हे साबुदाण्याचे पापड अगदी पांढरे शुभ्र आणि मऊ होतात, तसेच खायला एकदम मस्त आणि तोंडामध्ये टाकताच विरघळणारे असे पापड आज आपण बनवणार आहोत. तर साबुदाण्याचे पापड एकदम करायला सोपे आणि खायला एकदम मस्त कुरकुरीत आणि चविष्ट लागतात. तर आता इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्या बाउलमध्ये आपल्याला एक वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. तर आता आपण हा साबुदाणा जो आहे त्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. तर आता मी साबुदाणा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला साबुदाणा बुडेल इतपत पाणी आपल्याला त्यामध्ये घालून ठेवायचं आहे आणि हा साबुदाणा जो आहे तो आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचा आहे. त्या साबुदाण्यावरती मी इथे एक झाकण ठेवून दिलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता माझा साबुदाणा छान असा भिजला गेलेला आहे. तर आता इथे आपण ज्या वाटीने साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने आपल्याला इथे पाणी पण घ्यायचे आहे. तर इथे मी एक वाटी साबुदाणा घेतला होता, तर त्या एक वाटी साबुदाण्यासाठी इथे आपल्याला अडीच वाटी पाणी घ्यायचं आहे. जर तुम्हाला जर दोन वाट्या पापड बनवायचे असतील तर पाच वाटे पाणी तुम्ही घेऊ शकता. आता हे जे भगुल आहे ते आपल्याला गॅसवरती ठेवून पाणी गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत आणि या पाण्याला एक उकळी येऊ देणार आहोत. तर इथे आता पाण्याला उकळी आलेली आहे. त्यानंतर आपल्याला जो साबुदाणा आहे तो थोडं थोडं करून सर्व साबुदाणा आपल्याला पाण्यामध्ये घालायचा आहे. तर इथे मी सर्व साबुदाणा पाण्यामध्ये थोडं थोडं करून घातलेला आहे. तर त्यानंतर आता ह्या साबुदाण्याला आपण सतत हलवत राहायचं आहे. त्यामुळे काय होतं की खाली साबुदाणा लागत नाही.
तर आपल्याला हा साबुदाणा दहा मिनिट चांगला असा शिजवून घ्यायचा आहे आणि मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायचा आहे. तर इथे दहा मिनिट झाल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता आपला साबुदाणा छान असा शिजला गेलेला आहे. तर इथे मी एक ताट घेतलेला आहे आणि त्या ताटावरती आपण पापडी करून बघूयात. तर इथे बघू शकता किती छान असं इथे पापडी आपल्याला घालता येते, म्हणजे साबुदाणा छान असा शिजलेला आहे. चला तर आता आपण हे उन्हामध्ये पापड्या घालून येऊयात. तर आता इथे मी पापड घालण्यासाठी प्लॅस्टिकच्या कागदाचा वापर केलेला आहे आणि त्या पाप कागदावरती मी पळीच्या साहाय्याने पापड्या घालत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता किती छान पद्धतीने ह्या पापड्या तयार झालेल्या आहे आणि त्यामध्ये आपण दहा मिनिट शिजवलं आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये अक्का अक्का संपूर्ण साबुदाणा दिसत आहे. आणि ह्या ज्या पापड्या आहेत ते आपण कधी पण पटकन अशा करू शकतो. आणि तुम्ही ते बघू शकता किती मस्त आणि एकदम पांढऱ्या शुभ्र आपल्या ह्या पापड्या तयार झालेल्या आहेत. तर इथे सर्व माझ्या पापड्या तयार करून झालेल्या आहेत. आता ह्या ज्या पापड्या आहेत तर ते आपल्याला आता उन्हामध्ये दोन दिवसासाठी वाळवण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. जर तुमच्या घरी उ घरी म्हणजे उन्हामध्ये सुकवण्याची सोय नसेल तर तुम्ही या पापड्या फॅनखाली पण सुकवू शकता. तर दोन दिवसानंतर आपल्या ह्या पापड्या ज्या आहेत ते छान अशा तयार झालेल्या आहेत, एकदम सुकल्या गेलेल्या आहेत आणि तुम्ही ते बघू शकता किती छान पद्धतीने ह्या पापड्या तयार झालेल्या आहेत. तर आता इथे मी कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक पापडी घालायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की पापडी किती दुप्पट आणि तिप्पट अशी फुगलेली आहे आणि त्या पापडीचा कलर किती छान असा आलेला आहे, एकदम पांढरा शुभ्र आणि त्यामध्ये पूर्ण अक्काच्या अक्का साबुदाणा पण दिसत आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर दुसरी पण आपण एक पापडी त्यामध्ये टाकून बघूयात. तर तुम्ही दुसरी पण पापडी बघा किती छान अशी तयार झालेली आहे आणि किती मस्त आणि एकदम कुरकुरीत अशा ह्या पापड्या आणि झटपट अशा होणाऱ्या ह्या पापड्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता माझ्या पापड्या किती छान अशा तयार झालेल्या आहेत आणि त्या ज्या पापड्या आहेत ते किती कुरकुरीत अशा झालेल्या आहेत आणि त्यावरती पूर्ण साबुदाणा पण आपल्याला इथे दिसत आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर तुम्ही इथे बघू शकता माझे साबुदाण्याचे पापडे किती कुरकुरीत असे झालेले आहेत आणि किती मस्त अशा पण झालेले आहेत. रेसिपी पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.